आजच्या आजच्या जाहीर सभेला उपस्थित असताना या जिल्ह्याचे नेते विजयसिंह मोहिते पाटील, आपल्या सगळ्यांचे उमेदवार धैर्यशील मोहिते, संघटनेचे अध्यक्ष काकासाहेब साठे, शिवशेखर बाने, संजय कोकाटे, उत्तमराव जानकर, शिवाजीराजे खरांबे, शिवसेनेचे नेते संभाजीराव शिंदे, विठ्ठल सहकारीचे प्रमुख अनिल पाटील, साईनाथ अभंगराव, संजय पाटील घाटणेकर, नगराध्यक्षा सौ मीनल साठे, पुण्याच्या माजी महापौर कमलताई रहाणे, सोलापूरच्या माजी महापौर नलिनीताई चंदेरे, व्यासपीठावरचे अन्य सगळे सहकारी, आजच्या पक्षामध्ये आलेले आमचे सगळे मित्र आणि उपस्थित बंधू भगिनी, लोकसभेची निवडणूक आली आणि या निवडणुकीच्या निमित्तानं सर्व देशामध्ये निर्णय घेण्याच्यासाठी ठिकठिकाणी सभा होत आहे. एक संधी असते निवडणुकीच्या सभा ह्या निव्वळ टीका टिप्पणीसाठी नसतात. उद्या देश कसा चालवायचा, देशाच्या विविध घटकांचे प्रश्न कसे सोडवायचे, सामान्य माणसाच्या अडचणी कमी कशा करायच्या आणि जगातला एक बलवान देश कसा होईल त्या संबंधीची आमची नीती काय आहे ही सांगण्याची संधी या निवडणुकीच्या सभामधून येते. गेले 10 वर्ष या देशामध्ये भाजपच्या हातात सत्ता आहे आणि नेतृत्व करतायत modi साहेब. आज मोदींच्या हातामध्ये देशाचा कारभार आहे. त्यांनी अनेक आश्वासनं दिली होती. त्यांनी आश्वासनं दिली की मी महागाई कमी करणार, त्याची सुरुवात 50 दिवसाच्या आत प्रधानमंत्रीची शपथ घेतल्यानंतर महागाईच्या संकटातून लोकांना आम्ही बाजूला काढला. हे पहिलं आश्वासन होतं. आपण शेती करणारे लोक आहोत. एकेकाळी वाहनं कमी होती, आता वाहनांची संख्या वाढली. मोटरसायकल असो, चारचाकी असो, अन्य वाहनं असो, त्याची महत्त्वाची गरज काय आहे? तर गरज पेट्रोलची आहे. 2014ला modi प्रधानमंत्री झाले तेव्हा त्यांनी आश्वासन दिलं होतं की 50 दिवसाच्या आत पेट्रोलची किंमत मी खाली आणणार, 50% खाली आणणार. काय किंमत होती? 2014ला पेट्रोलची लिटरची किंमत 71 रुपये होती. मोदीचा शब्द की 50 दिवसात खाली आणतो. लोकांना वाटलं 71ची किंमत 50-60 उतरली. आज 3650 दिवस मोदींनी आश्वासन दिलेलं झालं. काय किंमत आहे आज? आजची किंमत 106 रुपये आहे. म्हणजे 50 दिवसाची किंमत खाली आणली 71ची आणि ती नेली 106. सर्व अर्थव्यवस्था संकटात गेली. घरामध्ये स्वयंपाक करायला गॅस लागतो आणि गॅसचं सिलेंडर आम्ही स्वस्तात देऊ हा शब्द 2014ला मोदींनी दिला. त्यावेळेला गॅस सिलेंडरची किंमत 410 रुपये होती आणि आज ती 1160 आहे. म्हणजे 410ची कमी केलेली किंमत 1160. कसा विश्वास ठेवायचा या लोकांचा? याचा उल्लेख आता धैर्यशीलने केला आपल्या भाषणामध्ये. बेकारीचा तरुण मुलांना बाकी काय नको, त्यांना काम करायचा अधिकार द्या, प्रपंच चालवायची ताकद द्या. आणि म्हणून बेकारीचा प्रश्न हा अत्यंत महत्त्वाचा होता.
2014ला modi साहेबांनी सांगितलं की 10 वर्षाच्या आत आम्ही या देशाची बेकारी ही घालू आणि हाताला काम देऊ. जगामध्ये एक संघटना आहे, सगळ्या देशांनी काढलेली, तिचं इंग्रजीत नाव आहे इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन, ILO. आणि हे ILO जगातल्या सगळ्या देशामध्ये बेकारीचा अभ्यास करतात. नुकताच त्यांचा अभ्यास झाला भारताचा आणि त्यांनी निष्कर्ष असा काढला की या देशामध्ये 100 मुलं तरुण घेतले त्यातले 87 तरुण नोकरी विना. आज त्यांना नोकरी मिळत नाही. कशी बेकारी घालवली, कसं आश्वासन झालं? याचा अर्थ एकच आहे की modi साहेबांनी दिलेले शब्द पाळले नाही. आणि तेच modi आज ठिकठिकाणी जाऊन सांगतायत, काँग्रेस पक्षाला शिव्या देतात, उद्धव ठाकरेंच्या पक्षाला शिव्या देतात, आम्हा लोकांना शिव्या देतात. ठीक आहे, तुम्ही शिव्या द्या, पण 10 वर्षात तुम्ही केलं काय? नोटाबंदी केली, आठवतं तुम्हाला? नोटाबंदी ज्यावेळी त्यांनी केली त्यावेळेला बँकेच्या दारात हजारो लोक ठिकठिकाणी 2-2 3-3 दिवस राहिले आणि त्याच्यामध्ये एकतर महाराष्ट्रामध्ये 700 लोक मृत्युमुखी पडले. हे चित्र आपण महाराष्ट्रात पाहिलं. याचा अर्थ एकच आहे की महागाई असो, अन्य प्रश्न असो, या संबंधीचे दिलेली आश्वासनं पाळली नाही. आणि या उलट त्या काळामध्ये त्यांनी काही भाषणं केली, त्याची माहिती तुम्हाला लोकांना नसेल. मी मुद्दाम त्यांचं मनमोहन सिंग प्रधानमंत्री असतानाचं मोदींचं भाषण हे काढत होतो. ते भाषण काय आहे ते तुम्हाला वाचून दाखवतो.
आएगा। आज प्रधानमंत्री यहां आए थे, लेकिन प्रधानमंत्री महंगाई का बोलने के लिए तैयार नहीं है। इनका अहंकार इतना है, महंगाई के लिए एक शब्द बोलने को तैयार नहीं है। मारो तो मारो,
तर हे त्यांचं 2014चं भाषण आणि आज दिलेला शब्द पाळला नाही, सामान्य माणसाची महागाईतून सुटका केली नाही आणि शिव्या आम्हा लोकांना घालतात. 10 वर्षात तुम्ही काय केलं? अरे राज्य तुझ्याकडे, आम्ही विरोधी पक्षात, आणि जेव्हा आम्हाला वाटतात याचा अर्थ एकच आहे की modi हे दिलेले शब्द पाळत नाही. अशा अनेक गोष्टी सांगतात, मी हे करणार आहे, ते करणार आहे, ते करणार आहे. आपल्याकडे एक म्हण आहे, ती म्हण अशी लबाडाचं घरचं अवतार जेवल्याशिवाय खरं नाही. म्हण माहिती आहे का तुम्हाला? लबाडाचं घरचं अवसान जेवल्याशिवाय खरं नाही. आणि आज तीच त्या ठिकाणची ही स्थिती आज modi साहेबांनी या देशामध्ये केली. आम्ही सतत असं सांगतोय की मोदींच्या राजवटीमध्ये सामान्य माणसाचा जो अधिकार आहे त्या अधिकारावर संकट यायची शक्यता आहे. आणि ते का सांगतो हे? आज तुम्ही दिल्लीसारखं राज्य बघितलं, दिल्लीच्या राज्यामध्ये अरविंद केजरीवाल नावाचे ग्रस्त तिथं मुख्यमंत्री आहेत, ते गेले 3 वेळेला निवडून येत आहेत. देशाच्या राजधानीमध्ये त्यांचं काम उत्तम आहे. त्यांनी शाळा सुधारल्या, शिक्षणाची व्यवस्था केली, आरोग्याची व्यवस्था केली, गावाचा दिल्लीचा चेहरा बदलला, इतकं उत्तम काम त्यांनी केलं. पण केंद्र सरकार सहकार्य करत नाही म्हटल्यावर त्यांनी मोदींच्या टीका टिप्पणी केली. आज त्या मुख्यमंत्र्याला तुरुंगामध्ये टाकलेलं आहे. राज्याचा, देशाचा राजधानीचा मुख्यमंत्री तुरुंगामध्ये. आणि ही स्थिती आहे रांचीला. रांची झारखंड राज्य, आदिवासींचं राज्य, आदिवासी मुख्यमंत्री, आदिवासींच्याकडे केंद्र सरकार लक्ष देत नाही म्हणून त्यांनी केंद्र सरकारवर टीका केली. आज तो आदिवासी मुख्यमंत्री तुरुंगामध्ये याचा अर्थ एकच आहे की इंग्रजांच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं धरपकडी होत होत्या, लोकांना संघर्ष करावा लागत होता, आज ती अवस्था modi साहेबांनी या देशामध्ये केलेली आहे. आणि म्हणून त्यांचं सगळं कामकाज हे हुकुमशाहीच्या दिशेनं चाललेलं आहे. कुठलंही भाषण करा, जवाहरलाल नेहरूंच्या टीका, इंदिरा गांधींच्या टीका, राजीव गांधींच्या टीका, त्याची एकही व्यक्ती हयात नाही. त्यांनी देशासाठी काम केलं. स्वातंत्र्याच्या आधी महात्मा गांधींचा विचार स्वीकारून जवाहरलाल नेहरूंनी आयुष्याची 10 वर्ष 11 वर्ष इंग्रजांच्या तुरुंगामध्ये घालवली. नंतर 15 ऑगस्टला स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर हा देश लोकशाहीच्या दिशेला चालण्याची एक पद्धती या देशामध्ये आणली. ही गोष्ट आपण कधी विसरू शकत नाही. आणि त्या जवाहरलाल नेहरूंना आजचे प्रधानमंत्री टीका टिप्पणी करतात. त्याच काळाच्या सगळ्या नेत्यांच्यावर त्यांची टीका टिप्पणी चालते. दुष्काळातून बाहेर काढण्याच्यासाठी मदत केली. सोलापूर जिल्ह्यामध्ये 7 लाख लोकांना आम्ही लोकांनी त्या काळामध्ये दुष्काळातून बाहेर काढण्याच्यासाठी मदत केली. आज त्याच्यातनं सुवर्ण काही ठिकाणी आहे. आता सांगितलं गेलं तुमची केळी परदेशामध्ये जातात, इथला कांदा हा परदेशामध्ये जात होता. modi साहेबांच्या मनामध्ये आलं आणि कांद्याची निर्यात बंद करून टाकली. 2 वर्षाच्या पूर्वी कांद्याची कमतरता होती, तर पाकिस्तानवरून कांदा इथं आला. हा या राज्यामध्ये साखर होते. महाराष्ट्र यंदाच्या वर्षी देशाची साखर उत्पादनात 1 नंबरचं राज्य झालं. ती साखर अधिक तयार झाली, ती जगात पाठवायची, ती पाठवायला modi साहेबांनी आडकाठी घातली. तर कांदा जाऊन द्यायचं नाही, साखर जाऊन द्यायचं नाही, तुमच्या शेतीला प्रोत्साहन करायचं नाही. कसा काय कुणासाठी राज्य ते चालवलं? पाण्याचा प्रश्न, काही पाण्याचे प्रश्न आम्ही लोक सत्तेमध्ये असताना सोडवले, पण काही बाबतीत कमतरता आहे. मला आठवतं सीमा madha ही योजना, त्या योजनेला 40-45 एकर क्षेत्राला पाणी मिळतं, पण तालुक्यातील विशेषतः मोरजी आणि या भागात अनेक गावं अशी आहेत की ती टेल आहे आणि त्या टेलच्या गावाला पाणी मिळत नाही. त्यांना पाणी देण्याच्यासाठी काही करण्याची आवश्यकता आहे. अनेक अशा गोष्टी करण्यासारख्या आणि त्या गोष्टी करायच्या असतील तर चांगला कर्तबगार लोकसभेचा सभासद असला पाहिजे आणि त्यासाठीच धैर्यशीलची उमेदवारी आम्ही आपल्या सगळ्यांच्या समोर दिली.
हे तरुण कार्यकर्ता, लोकांच्या मताची जाण असलेला, ज्यांच्या घरामध्ये जिल्ह्याचा आणि राज्याच्या विकासाचा एक इतिहास आहे, अशा कुटुंबाचा हा तरुण.